काल गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि आज मुसळधार अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या बाप्पांनी शेतकऱ्यांचं दुःख ऐकलेलं आहे. हे बघा, असं दुर्वांचा हार केला छान गणपती बाप्पाला. सकाळी सकाळी आरती करायची ना आपल्याला?
हा.
तुम्हाला शाळेत जायचं ना आता?
हा.
आणि मागच्या वर्षी त्या गौरींना साड्या देण्याचं आम्ही कबूल केलं होतं. तर मग आता ह्या दोन साड्या एकदम सारख्या आहेत माझ्याकडं पैठणी. तर मग या दोन साड्या आम्ही गौरींना देणार आहोत. गोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन संधी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मनत्व प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय तु समर्. बनवली ना. काल गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि आज मुसळधार अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या बाप्पांनी शेतकऱ्यांचं दुःख ऐकलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या कपाशा आहे ना एकदम अशा कोमेजून गेल्या होत्या. पावसाची खूप अशी आवश्यकता होती. तर आज दुसरा दिवस आहे बाप्पाचा आणि भरपूर असा पाऊस आमच्या भागामध्ये आला आहे. तर सगळीकडं पाणी पाणी झालं आहे बघा, मस्त असा पाऊस. तर आज शाळेतून येताना ऋग्वेद ऋषांकसुद्धा भिजून गेले, गाडीतून उतरले आणि भिजले. तर सकाळी जाताना त्यांनी बाप्पाची आरती केली होती, येऊपर्यंत खूप असा मुसळधार पाऊस सुरू झाला. तर एकदम सुंदर असं वातावरण झालंय बघा, छान असा पाऊस.
थोडं जवळ काय म्हणते, पण मी ते शब्द एक होतोय पूर्ण.
वा वा बच्चो, वा वा.
PO खाली लिहा आता PRE ह्या ओळीला हा शब्द लिहायचा PRE. फुल स्टॉप कधी द्यायचा? वाक्य पूर्ण झाल्यावर. हे वाक्य पूर्ण झालेलं आहे का? इथं लिहा आता PRE RE.
शाळेतून आल्यावर ऋग्वेद ऋषांगनी अगोदर स्टडी करून घेतला आणि त्यानंतर त्यांना जाम अशी भूक लागलेली होती. बाहेर पाऊस सुरू होता, त्यामुळं काहीतरी चटपटीत करावं म्हणून छान अशी भेळ आम्ही केलेली आहे. तर मुलांनाही भेळ खूप आवडते. त्यामध्ये मस्त अशी लसूण मिरचीची चटणी टाकून घेतली आणि कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर पण नव्हती, तर मस्त असं चिंचेचं पाणी टाकून आणि भेळ केलेली आहे. तर पावसात काहीतरी चटपटीत खावं वाटतं ना, तर अशा पद्धतीने भेळ केली आणि मग मुलांनी मस्त असा संध्याकाळचा नाश्ता केला. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही पाऊस सुरू असल्यावर असं चटपटीत खावं वाटतं का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आमच्या घरात पाऊस आल्यावर नेहमी काहीतरी चटपटीत असं होत असतं आणि मुलांनाही ते खूप असं आवडतं.
8ला 5 कमी येतं.
तर मुलांना शाळेत जायच्या अगोदर आम्ही 7:30ला गणपती बाप्पाची आरती करतो. तर आज आहे बाप्पांचा तिसरा दिवस आणि म्हटलं चला छान असं दुर्वांचा हार करून घ्यावा. पाऊस पडलेला आहे, त्यामुळं भरपूर अशी दुर्वा उगवलेल्या आहेत. तर मस्त असा हार दुर्वांचा करून घेतलाय. हे बघ, असं दुर्वांचा हार केला छान गणपती बाप्पाला. सकाळी सकाळी आरती करायची ना आपल्याला?
हा.
तुम्हाला शाळेत जायचं ना आता?
हा.
आमच्या पिल्लूच्या शाळेत आज मोदक कॉम्पिटिशन आहे का? मग मोदक आणणार आहे सगळे.
नाही. हा.
तू घेतले का मोदक मग? चला आता आरती करू. 7:45 वाजलेत, आज उशीर झालाय आरतीला. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
श्री
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय.
तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आपल्या घरामध्ये. तर आज तिसरा दिवस आहे आणि आता गणपती बाप्पाच्या पाठोपाठ गौरीही येतात. तर रविवारी गौरी आवाहन आहे आणि ज्यांच्या इथं गौरी असतात तर त्यांची तयारी सुरू झालेली आहे गौरी बसवण्यासाठी. तर आता माझे एक मैत्रीण आहे आमच्या ग्रुपमधल्या, तर त्यांच्या घरीही गौरी असतात आणि मागच्या वर्षी त्या गौरींना साड्या देण्याचं आम्ही कबूल केलं होतं. तर मग आता ह्या दोन साड्या एकदम सारख्या आहेत माझ्याकडं पैठणी. तर मग या दोन साड्या आम्ही गौरींना देणार आहोत. तर उद्यापासून त्यांची तयारी होणार आहे गौरी बसवण्याची. तर तुम्हाला माहीतच आहे, गौरी बसवण्यासाठी खूप असे पदार्थ करावे लागतात, वेगवेगळ्या पद्धतीने सजवावं लागतं गौरींचं जे सगळं मंडप असतो तो. तर ह्या सुंदर अशा साड्या देऊन आम्हीही मस्त अशा त्यांच्या गौरींना पुन्हा पाहण्यासाठी जाणार आहोत. पण आज आम्ही आता या साड्या देऊन येऊ. तर उद्यापासून त्यांचं सुरू होणार आहे गौरींचं सजवणं नटवण्याचं काम. तर चला तर मग आता ज्योती आणि मी जाणार आहे आता या साड्या द्यायला आणि त्याबरोबर या हळदी कुंकाच्या पुड्याही द्यायच्या. आणि ज्या वेळेस आपण हळदी कुंकाला जातो, ज्येष्ठ गौरी पूजन असतं, त्यावेळेस आपण ओटीचं सामान, बांगड्या हे सर्व आपण गौरीला देत असतो. पण आता आज फक्त आम्ही आहे ना साड्याच घेऊन जाणार आहोत, कारण आमच्या ज्योतीला पण खूप गौरीचं सजावट हे आवडतं. तर मग आता चला, तुम्हाला पण दाखवू आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचं गौरी कशा बसवलेल्या आहेत त्या. पण आज फक्त आता या साड्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोच करू. चला.